सुरगाण्यात मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस, दरडी, झाडे कोसळून वाहतूक ठप्प. सुरगाणा तालुक्यात पहाटेपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील अनेक गावांचा संपर्क तुटला असून भात शेती पाण्याखाली गेली आहे. मंगळवारी पहाटे 3च्या सुमारास विजांचा कडकडाट, मेघगर्जना व सोसाट्याच्या वाऱ्यासह सुरू झालेल्या अतिवृष्टीमुळे नार, पार, गिरणा, वाजडी, तान, मान, पिंपळसोंड या भागातील नद्या धोक्यांच्या पातळीवरून वाहू लागल्या. कावेरी अंबिकेची उपनदी कुंभारचोंड व भूतकुड्याचा ओहळ या नद्यांना पूर आल्याने सुरगाणा बर्डेपाडा मार्गावरील फरशी पूल पाण्याखाली गेलाय. परिणामी खोकरी, उंबरपाडा, बोरचोंड, कुकुडणे, पिंपळसोंड हे येथे वाहतूक ठप्प झाली आहे. वाहन चालकांना 4 ते 5 तास प्रतीक्षा करावी लागली. स्थानिकांनी कायमस्वरूपी पुलाची मागणी केली आहे. पावसामुळे भात खाचरांचे दगडी बांध फुटले असून मोठ्या प्रमाणावर शेतीचे नुकसान झाले आहे. काही ठिकाणी माती व दगड शेतीवर आल्याने भातशेती पाण्याखाली गेली आहे. खुंटविहिरीचे बाळू झिरवाळ, झारणीपाडा येथील काशीराम खांडवी, रानविहिरीचे हरी खिरारी व भोये या शेतकऱ्यांची भातशेती वाहून गेली आहे. उंबरपाडा सुरगाणा येथील संतोष खंबायत यांचे भात पीक नष्ट झाले. भोरमाळ जामूनमाथा भागातील शेतजमिनी पुराच्या पाण्याखाली गेल्या आहेत. अंबाठा खुंटविहीर रस्त्यावर दांडीची बारी येथे दरड कोसळणे व झाडे उन्मळून पडल्याने वाहतूक बंद झाली होती. प्रशासनाने दिवसभर रस्ता मोकळा करण्याचे काम केले. दुपारी 3 नंतर पावसाचा जोर ओसरल्याने जनजीवन पूर्वपदावर येऊ लागले. तथापि भात पिके फुलोऱ्यावर असल्याने शेतात पाणी साचल्यामुळे दाणे न भरता पोफळीचे प्रमाण वाढण्याची भीती शेतकरी व्यक्त करत आहेत.
खिराडी, राणीहर वरना तो अख्खा मना बहुत पुरी टाका काही राखेल नाही. भात इथं मी भात. अरे बा करा भुई नको काही नको अपदा कर जग ना व्हायचं काय दे करू इथे व्हायचं ते आमदार साहेबाला सांगी सांगी देर बा होडाक तरी पदरी पाडे पण त्यांनी पदरी पाडे करी खायचे ना व्हायचे हां जमीन पण आम्ही नाही ईशान नुसते आतुर जगजे हून. पाणी 11 वाजे वरस ना हवा 11 वाजे. हां त्यांनी मग गाज नाक तडाखा मोठा आणि गरजूला आहे मग त्यांनी आता तर आपल्या का हात राहू काय मग अशा करता काय दाजी काळू खिराडी राणी ना भातनी
भात कुठे आहे?
नीट.
भात कुठे आहे?
नीट.
हं.
अख्खा पाणीने पुरी टाका, अख्खा पाणीने पुरी टाका, काही नाही राहत. आणि रातने पक्का पाणी पडणार, त्याने अख्खा भात पुरी टाका, बंदी फोड टाका वरला. आणि ते वरला बंद फुटणार तो अख्खा अन्न भात अख्खा पुरीन मोकळा कर टाका. गुला क्या करे मोठा परेशान तर काय रे बा कर मग मोठा परेशान त्यांना.
उलगुलान टुडे न्यूजसाठी रतन चौधरी, सुरगाणा.